राहता शहरातील एका महिलेला विवस्त्र करीत मारहाण केल्याचा धक्कादायक प्रकार समोर येत असून त्यात महिलेचा पती, मुलगा आणि पतीचा मित्रही सहभागी असल्याचं समोर येत आहे. धक्कादायक बाब म्हणजे महिलेचे विवस्त्र अवस्थेत व्हिडिओ काढून ते व्हायरल करण्याची धमकी दिल्याचा खळबळजनक आरोप खुद्द फिर्यादी महिलेनंच केलाय. याबाबत महिलेच्या तक्रारीवरून राहता पोलीस ठाण्यात गोविंद रघुनाथ आमकर, अक्षय गोविंद आमकर, सुधीर वसंत खांडरे, बबलू अशोक फटांगरे यांच्याविरोधात भादवी कलम 354 अ, 354 ब, 354 ड, 509, 324, 323, 506, 34 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पीडितेनं S9 चॅनलशी बोलताना सांगितलं की 10 वर्षांपासून अत्याचार, बंदुकीचा धाक दाखवून मारहाण सुरू असून 23 एप्रिलच्या रात्री 10ला विवस्त्र करून मारहाण करत तोंडात बोळा कोंबला गेला. पती, मुलगा आणि पतीचा मित्र खांडरे यांनी घराची दारं खिडक्या बंद करून मला मारहाण करत माझा विवस्त्र व्हिडिओ काढल्याचं सांगत आम्ही जे सांगेल ते कर, अन्यथा सदर व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी दिल्याचं महिलेचं म्हणणं आहे. यासह याबाबत डॉक्टर पानगव्हाणे यांच्याकडे मदत मागितली असता सदर व्हिडिओ व्हायरल करायचे नसेल तर ते म्हणतायत तसं वागण्याचा सल्ला डॉक्टर पानगव्हाणे यांनी दिल्याचं महिलेचं म्हणणं आहे. शिवाय पैसे घेण्याचं आमिष दाखवल्याचा आरोपही सदर पीडितेनं केलाय.
मला घरामध्ये खूप अत्याचार करत होते माझे मिस्टर. 10 वर्षापासून मिलिटरीतून रिटायर होऊन आले ना, तेव्हापासून मला दमदाटी मारहाण करायचे, खूप त्रास दिला मला त्यांनी. बंदुकीचा धाक दाखवून घरात अत्याचार करायचे, मारहाण करायचे. त्या दिवशी 23 तारखेला मी रात्री 10 वाजेच्या सुमारास रात्री त्यांनी इतकं मला उघडं केलं, मारहाण केली, खाली पालथं पाडलं, तोंडात बोळा कोंबला. मुलांनी आणि त्यांचे मित्र सुधीर खांडरे, माझा मुलगा आणि माझे मिस्टर हे तिघं जण घरात दारा खिडक्या लावून घेतल्या आणि मला खूप मारहाण केली. माझा मुलगा मी खाली बेशुद्ध व्हायचे तर खाली मला अंगावर माझ्या तोंडावर हे पाणी मारून मला शुद्धीवर आणून मी आरडाओरडा करायचे तर मला तोंडात बोळा कोंबून असं पालथं पाडून मोठ्या ते सिक्युरिटीचा दंड आणलेला होता त्यांनी शिर्डीहून, तर त्या दंडाने मारहाण करायचे. मला म्हणे आम्ही म्हणत तसं तू नाही ऐकलं तर आम्ही तुला तुझ्या माहेरच्यांना सगळ्यांना खतम करू म्हणे. त्यांनी व्हिडिओ क्लिप काढली, ती व्हिडिओ क्लिप त्यांनी माझी अशी विवस्त्र व्हिडिओ क्लिप काढली, ती व्हिडिओ क्लिप आम्ही ग्रुपवर टाकू म्हणे. ते ग्रुपवर तू जर तू म्हणून तसं नाही वागली तर आम्ही ही क्लिप ग्रुपवर टाकू असं मला धमकी दिली. मग मी तिथं गेले दुसऱ्या दिवशी डॉक्टरला म्हणलं, डॉक्टर असं नका करू, मला त्यांनी ग्रुपवर काही असं वगैरे टाकू नका. तर डॉक्टर आणि तिथं बबलू पटांगरे आले होते, ते माझ्याशी असं वाईट नजरेने बघायचे, हावभाव करायचे. तर मग मी तिथं डॉक्टरांकडे गेले. डॉक्टर म्हणे यांचं आमचं सगळ्यांचं ऐकावं लागेल म्हणे, तुम्हाला लागलं तर तुम्हाला पैसे वगैरे देऊ असं मला धमकी दिली मला सगळ्यांनी. मग तुमचा यांचं ऐकावंच लागेल म्हणे.
कोण म्हणलं असं?
डॉक्टर म्हणले, डॉक्टर पानगव्हाणे म्हणे यांचं ऐकावं लागेल म्हणे ताई असं म्हणजे. आणि मग मी परत माझ्या माहेरच्यांना फोन केला, माझ्या माहेरचे घेऊन गेले मला. मग 28 तारखेला मला इथं सरकारी दवाखान्यात आणलं, तिथं माझी व्यवस्थित तपासणी केली. मग पोलिसांकडे आम्ही तक्रार नोंदवली. माझ्या माहेरची परिस्थिती खूप गरीब आहे. जर मला किंवा माझ्या माहेरच्यांना जर त्यांनी मारून टाकायची धमकी दिलेली आहे, जर काही झालं कमी जास्त ही सगळी जबाबदारी शासनाची राहील. आणि ते माझ्या मिस्टरांकडं बंदूक आहे, ते बंदूक दाखवून मला कायमच बंदुकीचा धाक दाखवून मला मारायची धमकी दिलेली वारंवार माझ्या मिस्टरांनी घरात.
तर या पीडितेच्या भावानं देखील अधिक सांगितलं.
असा विषय आहे का माझ्या बहिणीला त्रास होताच पूर्वी, पण आमची परिस्थिती थोडी नादान असल्यामुळं तिनं तो त्रास काढला आणि घरापर्यंत, माझ्यापर्यंत, माझ्या आईपर्यंत ही माहिती येऊ नाही दिली. आणि मी ज्यावेळेस हे सगळं मला कळालं तर त्याच्यानंतर मी तिला विचारलं का हे काय म्हणजे काय अडचण आहे, तर तिनं मला येऊन सांगितलं, म्हणजे फोनवर सांगितलं का मला असे असे त्रास देऊ राहिले, पण मी या लोकांवर विश्वास नाही ठेवला का माझे जे मेवणे ते सगळे आमचे नातेवाईक त्यांना देव समजित होते, ते निर्व्यसनी आहे, नोकरी करतात, दोन दोन ड्युटी करतात आणि निर्व्यसनी आहे, त्यांचं चालचलन खूप चांगलं आहे, असा गैरसमज माझा पण झाला होता. पण ॲक्च्युली काय झालं हे मला माहीत नव्हतं. ज्यावेळेस माझ्या बहिणीच्या मांडीवरचे पार्श्वभागावरचे जे वळ बघितले मी माझ्या डोळ्यांनी, त्यावेळेस माझ्या पायाखालची वाळू म्हणजे पायाखालची वाळूच सरकली आणि मला जे काय करावं काही सुचना. याच्या अगोदर पण त्यांनी मला कळत न कळत धमक्या दिल्या होत्या का तुम्ही आमचं काही वाईट वाकडं करू शकत नाही, पण मी म्हटलं चला नवरा बायकोचे भांडणं आहे, होता होईन तेवढं तिचं प्रपंच वाचवण्याचा मी पण प्रयत्न केला. आपल्या संस्कृतीमध्ये समेट घडवण्याचे बरेचसे प्रकार घडतात, मी पण त्या दृष्टीने प्रयत्न केले. पण त्याच्यानंतर बहिणीची जी मानसिकता तयार झाली का मी जीव देईल पण मग त्या माणसाकडे नांदायला जाणार नाही, का तो माझ्याकडून माझा वापर करून पैशासाठी म्हणा, याच्यासाठी म्हणा, त्याच्या स्टेटससाठी म्हणा, माझा वापर करून मला ब्लॅकमेल करून नांदवतोय आणि दोन टाईम मला जेवणाची सुद्धा व्यवस्थित करू देत नाही. आणि तिच्या असह्य झाल्यामुळं ती माझ्याकडे आली आणि त्याच्यानंतर मग आम्ही साहेब पोलीस स्टेशनला कंप्लेंट केली रितसर.
काय प्रकार वाटतो हा तुम्हाला? काय असं का असं त्यांनी केलं असं?
मला तरी वाटतं हे प्रतिष्ठित लोकांचं आता एक फॅड आलेलं आहे बघा, वाईफ स्वॅपिंगचं वगैरे एक छंद आहे लोकांचा, हे असण्याची शक्यता आहे. पण माझ्याकडे साहेब पुरावे नसल्यामुळं मी यांच्यावर आरोप करू शकत नाही. मी माझे प्रयत्न करू राहिलो, जिथून पुरावे भेटन माझ्या बहिणी थ्रू कुठून काही तिच्याकडे आहे, काही आहेत आमच्याकडे पुरावे, ते आम्ही योग्य वेळेस कोर्टात सादर करू.
ओके.
सदर प्रकरणी आरोपींना न्यायालयानं जामीन मंजूर केला असून आरोपींनी महिला आणि तिच्या नातेवाईकांना मारून टाकण्याची धमकी दिली आहे. त्यामुळे आम्हाला प्रशासनानं मदत करावी, तसेच काही झाल्यास सदर आरोपींना जबाबदार धरावं असंही महिलेचं म्हणणं आहे. यात प्रामुख्यानं पानगव्हाणे नामक डॉक्टर कोण आहे याची चौकशी पोलिसांनी करून त्याच्यावरही गुन्हा दाखल करावा अशी मागणीही केली जात आहे. News reporter Mahesh Bhalerao, S9 media, Rahata.